कर्क राशी ऑगस्ट महिन्याच्या या आठवड्यात नशीब उलगडणार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आकाशातील ग्रहांची हालचाल ही नेहमीच मानवी जीवनावर खोलवर परिणाम होणारे असते. प्रत्येक ग्रहांची ऊर्जा ही वेगळी, प्रभावशाली असते. पण जेव्हा दोन ग्रह, शुक्र प्रेम, संपत्ती, सौंदर्य, ऐश्वर्याचं कारक आणि शनी म्हणजे कर्म, शिस्त, संघर्ष आणि न्यायाचं कारक एकत्र येतात, तेव्हा निर्माण होणारी ती ही अत्यंत दुर्लभ आणि ऐतिहासिक मानली जाते. यावेळी विशेष म्हणजे ही युती तब्बल 50 वर्षांनंतर 23 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. या दिवशी विश्वास एक अद्भुत संगम घडवणार आहे. सौंदर्य आणि शिस्त, सुख आणि संघर्ष, प्रेम आणि कर्म यांचा संगम. ही संयुगाची वेळ म्हणजे जणू नियतीने दिलेला नवीन अध्याय उघडण्याचा क्षण. शुक्र आणि शनीची ही युती साधी नाही. हिचा परिणाम अनेक राशींवर होईल, पण सर्वाधिक कर्क राशीवर त्याचा गहिरा परिणाम दिसून येणार आहे. कारण कर्क राशी ही चंद्रदत्त रास असल्याने ती भावनिक, संवेदनशील आणि कुटुंब केंद्रीय आहे. अशा राशींवर शनीची शिस्त आणि शुक्राचे ऐश्वर एकत्रितपणे कार्य करताना मोठे बदल घडतात. 23 ऑगस्टपासून पुढील एक महिना हा कर्क राशीसाठी सुवर्णकाळ ठरणार आहे. अनेक वर्षाच्या मेहनतीचे फळ या काळात मिळणार आहे. जुने प्रश्न सुटणार आणि अनपेक्षित लाभ मिळणार. हा काळ म्हणजे जणू नशिबाचे दरवाजे मोठ्या आवाजात उघडणार आहेत. 1. करिअर आणि व्यवसायात मोठा टप्पा. दिवसभर गणपतींच्या व्यस्त असणाऱ्या लोकांच्या नशिबात 23 ऑगस्टपासून एक नवीन पान लिहिले जाईल. शनीचा प्रभाव त्यांच्या मेहनतीला योग्य न्याय देईल, तर शुक्राची साथ नवनवीन संधी घेऊन येतील. ज्या लोकांना नोकरीत खूप दिवसांपासून प्रमोशन किंवा पगारवाढ मिळत नव्हते, त्यांच्यासाठी ही वेळ अत्यंत अनुकूल ठरणार आहे. बेरोजगारांना अचानक नोकरीची ऑफर मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांना लोकांना नवे कॉन्ट्रॅक्ट, परदेशी ग्राहक किंवा सरकारी टेंडर मिळण्याची शक्यता आहे. जुन्या कामातील अडथळे दूर होऊन गती होईल. हा काळ म्हणजे करिअरमध्ये नव्या उंचीवर पोहोचण्याची वेळ आहे. 2. आर्थिक भरभराट. शुक्र शनीची युती कर्क राशीसाठी धनलाभाचे योग प्रबळ करते. जुन्या गुंतवणुकीतून अचानक नफा मिळू शकतो. शेअर मार्केट, मालमत्ता किंवा सोन्याच्या व्यवहारात लाभाची संधी आहे. कोणाच्या तरी कडून अडकलेले पैसे परत मिळतील. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले लोक आता हळूहळू मोकळे होतील. काहींसाठी नवीन घरे खरेदी किंवा गाडी घेण्याची संधी निर्माण होईल. पण या काळात कर्क राशींच्या हातात पैसा टिकेल आणि वाढेलही. 3. प्रेम आणि नातेसंबंधात गोडी. शुक्राचा प्रेमाचा कारक असल्याने नातेसंबंध अधिक दृढ होतील. अविवाहितांना त्यांच्या मनासारखा जीवनसाथी मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात गैरसमज दूर होतील आणि नाते अधिक विश्वासपूर्ण होईल.
विवाहांच्या विवाहितांच्या जीवनात हरवलेली गोडी परत येईल. पती-पत्नीमधील मतभेद कमी होतील. काहींसाठी हा काळ नवीन नात्यांचा आरंभ करण्याचा आहे. हा काळ म्हणजे कर्क राशींच्या हृदयात प्रेमाची नवी उमेद फुलवणारा काळ ठरणार आहे. 4. आरोग्य सुधारणा. शनी शिस्त लावतो आणि शुक्र जीवनात संतुलन आणतो. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने ही वेळ सकारात्मक आहे. जुने आजार बरे होण्यास मदत मिळेल. मानसिक तणाव कमी होईल आणि आत्मविश्वास वाढेल. आणि आहार नियम, योग आणि व्यायाम सुरू करणाऱ्यांना चांगले परिणामही दिसतील. झोप सुधारेल आणि ऊर्जा वाढेल. या काळात कर्क राशीला शरीर निर्माण दोन्ही ताजेतवाने वाटेल. 5. अध्यात्म आणि अंतर्गत शांती. शनीच्या प्रभावाने आत्मपरीक्षण आणि आत्मजागृती वाढेल, तर शुक्र मनाला शांतता आणि प्रेम देईल. ध्यान, योग, पूजापाठ किंवा आध्यात्मिक वाचन यामध्ये रस वाढेल. आध्यात्मिक गुरूंचे मार्गदर्शन लाभेल. अंतर्मनातील शंका कुशंका दूर होतील आणि आत्मविश्वास वाढेल. जीवनातील खरे ध्येय आणि दिशा ओळखण्याची संधी मिळेल. विशेष काळजी. कर्क राशींसाठी महत्त्वाचे मार्गदर्शन. 1. फाजील खर्च टाळा. शुक्रामुळे पैशांचा ओघ वाढेल, पण शनीची परीक्षा म्हणजे संयम. या काळात आवश्यक अनावश्यक खर्च, दिखाव्यासाठी खर्च किंवा लक्झरीवर खर्च टाळा, नाहीतर नंतर पश्चाताप होऊ शकतो. 2. अति आत्मविश्वास टाळा. कामात यश मिळालं तरी गर्व, हुकुमशाही वृत्ती दाखवू नका. शनी अहंकार सहन करणार नाही, त्यामुळे विनम्र राहणं गरजेचे आहे. 3. आरोग्याची उपेक्षा करू नका. आहार, जीवनशैलीकडे दुर्लक्ष केल्यास थोडासा पाठदुखी, थकवा किंवा मानसिक तणाव वाढू शकतो. शिस्त आवश्यक आहे. 4. नातेसंबंधात संयम ठेवा. शुक्रामुळे आकर्षण वाढेल. अनावश्यक वाद, मतभेद किंवा तिसऱ्या व्यक्तीमुळे नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. बोलताना काळजी घ्या. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. शनी सत्याचा कारक आहे, त्यामुळे खोटं बोलणं, फसवणूक करणं किंवा चुकीच्या लोकांच्या संगतीत जाणार तुमचं नुकसान करू शकतं. शुभ उपाय. नशीब फळफळण्यासाठी ग्रहांना प्रसन्न करणारे उपाय. 1. शनिवारी काळ्या वस्तू जसे काळे कपडे, काळे तीळ, काळे उडीद किंवा तेल दान करा. हे शनिदेवाची कृपा वाढवते. 2. शुक्रवारचा उपाय. शुक्रवारी देवी लक्ष्मीची किंवा पार्वती मातेची पूजा करा. पांढऱ्या फुलांचा हार घाला आणि गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवा. शक्य असल्यास पांढरे कपडे परिधान करा. जप व मंत्र. शनिवारी ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. 11 वेळा, 21 वेळा किंवा शुक्रवारी ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करा. दान व सेवा. गरीब, गरजू लोकांना किंवा आजारी लोकांना मदत करणे हा शनी शुक्र प्रसन्न करण्याचा अतिउत्तम मार्ग आहे. गरजू मुलांना अन्न, कपडे किंवा शिक्षणासाठी मदत करा. आरोग्य उपाय. रोज सकाळी पाण्यात थोडा गूळ टाकून सूर्याला अर्घ्य द्या. यामुळे चंद्र आणि सूर्य दोघांची कृपा मिळून मानसिक शांती व आत्मविश्वास वाढवतो.
हे सर्व उपाय केल्यास कर्क राशींचे लोक 23 ऑगस्टपासून पुढील एक महिना अधिक यशस्वी, संपन्न आणि शांततापूर्ण करू शकतील. तब्बल 50 वर्षांनंतर घडणारी ही शुक्र शनीची युती फक्त एक साधा ग्रहयोग नाही, तर नियतीने दिलेला एक महान टर्निंग पॉईंट आहे. प्रत्येक राशीवर या युतीचा परिणाम होणार असला तरी कर्क राशीचे नशीब विशेषतः उजळणार आहे. 23 ऑगस्टपासून पुढच्या महिन्यात कर्क राशींच्या जीवनात करिअरमध्ये नवीन उंची, धनलाभ आणि समृद्धी, प्रेम नात्यांमध्ये गोडी, आरोग्यात सुधारणा आणि आध्यात्मिक प्रगती असे सर्वच सकारात्मक बदल दिसून येतील. हा काळ म्हणजे जणू नशिबाचे दरवाजे उघडण्याची वेळ आहे. या तर मग कर्क राशीच्या लोकांनी गेली कित्येक वर्ष संघर्ष केला, परिश्रम घेतलं आणि संयम बाळगलात, त्यांना आता त्यांच्या मेहनतीचा सोन्यासारखं फळ मिळणार आहे. परंतु लक्षात ठेवा, शनी आणि शुक्र हे दोन्ही ग्रह एकत्र येऊन जरी मोठ्या संधी देत असले तरी ते एकाच वेळी परीक्षा घेणारे गुरु आहेत. शिस्त, योग, विनम्रता, संयम आणि सकारात्मक दृष्टी ठेवणाऱ्यांना हाच योग सुवर्णकाळ देईल. अहंकार, चुकीचे मार्ग, फाजील खर्च, नकारात्मक विचार मात्र या ग्रहयोगाचा लाभ कमी होऊ शकतो. म्हणूनच या काळात सावधपणे, आत्मविश्वासाने पाऊल टाकणे आवश्यक आहे. कर्क राशींच्या जीवनात हा काळ म्हणजे अंधारानंतरची पहाट आहे, संघर्षानंतर मिळालेला दिलासा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नशिबाच्या पानावर नवा अध्याय लिहिण्याची सुवर्ण संधी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.